नमस्कार, मी Indrajeet Patil. सध्या आपण उभे आहोत बाबळगाव नाका येथे, लातूर येथील बाबळगाव नाका इथे उभं राहण्याचं कारण म्हणजे माझ्या पाठीमागे एक महामार्ग गेलेला आहे. हा महामार्ग लातूर, बाबळगाव, भुसनी, निटूर ते निलंगा, पुढे औराद शहाजानीपर्यंत हा महामार्ग गेलेला आहे. पण हे आज महामार्गाबद्दल चर्चा का बर, तर हा जो महामार्ग गेलेला आहे हा एका मोठ्या संस्थेनं किंवा शासनाच्या एका मोठ्या विभागानं ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे. पण पण ह्या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या ज्या काही वाहनधारकांना किंवा नागरिकांना काही अडचण आली तर या महामार्गाबद्दल जर कोणाला कुठं तक्रार करायची म्हणली, चौकशी करायची म्हणली तर किमान त्या नागरिकाला लातूरमधील किंवा बाहेरील दोन ते तीन कार्यालय फिरल्याशिवाय तुम्हाला किंवा कुणाही नागरिकांना कळणार नाही की हा महामार्ग कुठल्या विभागातर्फे आहे आणि कुठल्या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे. याचं कारण म्हणजे हा महामार्ग ह्या ठिकाणून सुरू होतो, पण याच्या परिसरामध्ये कुठेही एक बेसिक माहितीचा फलक जो असतो की हा महामार्ग कुठल्या विभागाने तयार, विभागाच्या अंतर्गत आहे आणि कुठल्या ठेकेदाराने हा महामार्ग तयार केलेला आहे. आता आपण बाजूला बघू शकतो, रस्त्याची सुरुवातीला ही उजवी बाजू आहे माझ्या साईडची, तर येथे कुठेही रस्त्याचा फलक आपल्याला दिसत नाहीये. आता आपण रस्त्याच्या डाव्या बाजूला बघू, माझ्या हाताच्या डाव्या बाजूला बघूया, तर इकडेही आपल्याला कुठेही तो फलक दिसत नाहीये. अशा अनेक गोष्टी या रस्त्याबद्दल आहेत. जर आपल्याला माहिती असेल तर हा रस्ता कुठल्या विभागाचा आहे आणि याचे जबाबदार अधिकारी कोण आहेत किंवा जबाबदार ठेकेदार आणि कामाची वॉरंटी किंवा कामाचा निधी काय आहे, तर माहिती असेल तर कृपया कमेंट करून सांगा. आणि यासोबतच आपण पुढील भागामध्ये या महामार्गाचं काम, या महामार्गाचे वैशिष्ट्य आणि जे काय असतील वैशिष्ट्य कमी जास्त झालेली किंवा जे काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने झाले का नाही हे आपण पुढील भागात बघणार आहोत.